नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय नारळी पौर्णिमा स्पेशल झटपट किंवा इन्स्टंट होणारे नारळाचे लाडू. या लाडूला काही जास्त साहित्य लागत नाही, याचबरोबर कुठेही आपल्याला खूप जास्त प्रोसेस करायची गरज नाही आहे. अगदी झटपट आयत्या वेळी तुम्ही हे लाडू बनवू शकता. जर तुम्हाला लास्ट मोमेंटला काही सुचत नसेल किंवा पाकाचे लाडू करण्यामध्ये टेन्शन येत असेल तर हे लाडू नक्कीच ट्राय करा. खूप खूप छान होतात. लहान मुलांपासून मोठेसुद्धा खूप आवडीने खातील आणि नारळी पौर्णिमा जवळच आलेली आहे तर हे लाडू ट्राय करायला काही हरकत नाही. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात अगोदर आपण एका कढईमध्ये पाव किलो अर्थातच 250 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती साधारणतः एक 3 ते 4 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. त्याचा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे. जर तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट जास्त भाजलं किंवा ते खूप जास्त लालसर केलं, लाडू खायला छान लागतील पण त्यांचा कलर चेंज होतो. त्यामुळं आपल्याला इथे डेसिकेटेड कोकोनटचा कलर चेंज न होता आपल्याला हा सुका नारळ भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल ते खिसून सुद्धा याचे लाडू बनवू शकता, पण डेसिकेटेड कोकोनट अगदी पटकन भाजला जातो आणि बनवायला खूप सोपे होतात, म्हणून मी डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे. आता इथे आपण व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनटं हे मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे 200 ग्रॅमचं मिल्कमेड, नेस्लेचं मिल्कमेड वापरलेलं आहे. तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता. मिल्कमेड वापरल्यामुळं किंवा कंडेन्स मिल्क वापरल्यामुळं होतं काय, लाडूला छान बाइंडिंग येते, गोडपणा येतो आणि आपल्याला वेगळा असा पाक करावयाची गरज भासत नाही. आता इथे किती लागतं तर साधारणतः 200 ग्राम पूर्णपणे आपण इकडे वापरलेलं आहे पाव किलो डेसिकेटेड कोकोनटसाठी. आता व्यवस्थित मिक्स करा. तुम्हाला लाडू वळता आला पाहिजे किंवा लाडूसाठी जी काही बाइंडिंग लागते ती झाली पाहिजे. इथंपर्यंत आपल्याला यामध्ये मिल्कमेड थोडं थोड्या प्रमाणामध्ये ॲड करत जायचं आहे या पद्धतीने. जर का मिल्कमेड जास्त झालं तर अशा वेळी न घाबरता थोडंसं डेसिकेटेड कोकोनट भाजून घ्यायचं आणि मिश्रणामध्ये ॲड करायचं. पण लागेल तसं थोडं थोडं जर टाकलात तर तुम्हाला क्वांटिटीही व्यवस्थितच मिळेल. आता साजूक तूप साधारणतः 1 चमचा वापरलेलं आहे आणि त्यानंतर हातालासुद्धा थोडंसं तूप लावायचं, म्हणजे हे मिश्रण हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित गोलाकार लाडू छान वळता येतात. तर तुम्हाला आवडेल त्या साईजचे तुम्ही लाडू वळू शकता या पद्धतीने. पहा किती सोपी प्रोसेस आहे, अगदी लहान मुलंसुद्धा बनवतील इतके हे सोपे लाडू आहेत. बऱ्याच जणांचा पाक फसतो किंवा लाडू छान वळले जात नाहीत किंवा तुम्हाला जर कोकोनट किंवा खोबऱ्याचे लाडू करायचे म्हणले की ती खूप मोठी प्रोसेस किंवा खूप जास्त वेळ लागतो. 1 तारी 2 तारी पाक करा, त्यानंतर त्यामध्ये मिश्रण ते भिजवत ठेवा आणि मग त्याचे लाडू बांधा. बऱ्याचदा जर पाकाचा अंदाज चुकला की मग लाडू फसतात. अशा वेळी अगदी झटपट लाडूसुद्धा तयार करता येतात, यासाठी ही रेसिपी शेअर केलेली आहे.
इथे आता दुसराही लाडू आपण या पद्धतीने वळवून घेऊया. मीडियम साईजचे लाडू आहेत, यापेक्षा लहानही बांधू शकता. लहान मुलांना जर करत असाल तर थोडीशी लहान साईज ठेवा. आणि त्यानंतर डेसिकेटेड कोकोनटमध्ये हा लाडू थोडासा घोळून घ्यायचा, म्हणजे छान त्याला टेक्स्चर येतं आणि लाडू दिसायलाही सुंदर दिसतात. यावर मी थोडासा पिस्ता लावलेला आहे, ऑप्शनल आहे टोटली, नाही लावला तरी चालेल किंवा कुठलाही इतर ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये जमा करणार आहे. तर 250 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनटपासून साधारणतः 11 ते 12 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतात, तितकेच टेस्टीसुद्धा आहेत आणि खरंच एकदा ट्राय करायला काही हरकत नाही. नारळी पौर्णिमा जवळच आलेली आहे, तर नक्की हे लाडू ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि रेसिपी जर तुम्हाला आपल्या आवडतच असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.